नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA परिसरामध्ये ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनामुळे लोकांचा अपघात होऊन मृत्यू होतोय. याच पार्श्वभूमीवर बळीराजा शेतकरी संघटनेने रस्त्यावर उतरण्याची तयारी केली. ऊसाच्या वाहनांमुळे पदचारी, दुचाकी, चारचाकी वाहनधारक व चुकी नसलेल्या निष्पाप गोरगरीब लोकांचा जीव जातो. विनापासिंग, नियमबाह्य ओव्हरलोड, अवैध वाहतूक रोखण्यासाठी संबंधित वाहनांवर कारवाई करावी अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली. अन्यथा 8 दिवसात VITA police station, RTO office समोर चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करणार आहे, असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे प्रदेश युवाध्यक्ष गणेश दादा शेवाळे यांनी दिलाय. VITA पोलीस स्टेशनला याबाबत लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी शेवाळे यांच्यासोबत VITA बळीराजा संघटनेचे युवा अध्यक्ष रोहित शिंदे, अनिल माने, हिंदू धर्म रक्षक SANGLI जिल्हा अध्यक्ष रोहित पाटील, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संदीप दाते, बळीराजा शेतकरी संघटनेचे डॉक्टर उमेश देशमुख, निर्भय भारत संघटनेचे दादाराव जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. लेखी निवेदन VITA पोलीस स्टेशनचे पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील यांच्याकडे देण्यात आले. यावेळी संबंधितावर योग्य ती कारवाई करू असे पोलीस उपअधीक्षक यांनी सांगितले. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.